या संमेलनाला अधिकाधिक रिस्पॉन्स कसा मिळेल, कसा मिळावा, त्यासाठी काय करायला हवं, अशा काही सूचना तुमच्याकडनं येतील यासाठी मी खरं तर तो प्रश्न विचारतोय. मला स्पेसिफिक असं विचारतो पुन्हा की खरोखर हे संमेलन मराठी माणसाच्या दृष्टीनं किंवा वाचकांच्या दृष्टीनं, आयोजकांच्या दृष्टीनं, सगळ्यांच्याच दृष्टीनं हे यशस्वी होण्यासाठी आयोजकांनी काय काय करायला हवं, तुमच्या काय सूचना असतील?
आत्ता आपण एन बी टीचं एक मोठं प्रदर्शन पुण्यात बघितलं, फर्ग्युसन कॉलेजच्या याच्यावर दहा दिवस ते प्रदर्शन होतं.
बरोबर.
प्रदर्शनाच्या अगोदर त्यांनी जवळजवळ दीड महिनाभर स्थानिक कॉलेज, शाळा, निरनिराळ्या शासकीय ऑफिसेस इथे प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन उपक्रम राबवून त्यांच्यामध्ये पुस्तकाबद्दल एक आस्था निर्माण केली,
पुस्तकांनी ह्या प्रद एक्झिबिशनबद्दल, फेस्टिवलबद्दल एक प्रम हां म्हणजे एक वातावरण निर्माण केलं.
उत्सुकता निर्माण केली, वातावरण निर्माण केली, उत्सुकता निर्माण केली.
बरोबर.
त्यामुळे त्याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. मग मीडियाने त्यांना खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याची चर्चा व्हायला लागली. म्हणजे एक साधं असं की शांतता पुणेकर वाचत आहेत, आता ही टॅगलाईनच इतकी सुंदर होती की अनेक ठिकाणी लोक खरोखर तो उपक्रम राबवताना दिसत दिसत होते.
हो, सुंदर आहे, दिसत.
म्हणजे ज्याला पुस्तकाबद्दल आस्था नाही त्याच्यामध्ये सुद्धा उत्सुकता निर्माण करण्याची, आणि मग एवढं मोठं काय कसं भरलेलं आहे काय ते, म्हणजे जो वाचक नाही तो सुद्धा प्रदर्शन बघण्यासाठी येत होता. त्यामुळे अख्खा मंडप हा तुडुंब गर्दीने भरलेला आपल्याला सतत दिसत होता. <clears throat> तोच प्रयत्न त्याने दिल्लीमध्ये करायला पाहिजे. म्हणजे जे अधिकारी आहेत दिल्लीमध्ये, शासकीय अधिकारी आहेत, काही प्राध्यापक आहेत, काही वर्तमानपत्राची माणसं तिथे आहेत, प्रतिनिधी आहेत, ह्या सगळ्यांनी संयुक्त आता करतही असतील. म्हणजे आपण ते ते त्या दृष्टीने, कारण सरदचे जे प्रमुख आहेत ते त्या बाबतीत खूप
कदाचित त्यांची तयारी त्या पातळीवर सुरू असेल, आपल्याला माहीत नाही आहे. साधारण दिल्लीत किती मराठी माणूस असेल?
साधारणतः पन्नास साठ हजारच्या घरात असावेत.
असेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.